सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena ठाकरे गटाचे महानगर प्रमुख मामा राजवाडे यांची अवघ्या 7च दिवसात हकालपट्टी करण्याची वेळ पक्षावर ओढावली आहे. भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या आधीच उपनेते सुनील बागुल यांच्यासह मामा राजवाडे यांची ठाकरे गटातून काल गुरुवारी हकालपट्टी करण्यात आल्याचं खासदार संजय राऊत यांनी जाहीर केलं. दुसरीकडे भाजपनं प्रवेश रोखल्यामुळे राजकीय कोंडी कधी फुटणार याची सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांना प्रतीक्षा आहे. दरम्यान ठाकरे गटानं महानगर प्रमुखपदी माजी महापौर प्रथमेश गीते यांची नियुक्ती केलेली आहे. विलास शिंदे यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर मामा राजवाडे यांच्याकडे गेल्या आठवड्यात महानगर प्रमुख पदाची धुरा सोपवण्यात आलेली होती. मामा राजवाडे गेल्या आठवड्यातच भाजपत दाखल होणार होते. मात्र महानगर प्रमुख पदामुळे मामा राजवाडे यांना तत्काळ निर्णय घेता आलेला नव्हता. राजवाडे हे बागुल यांचे निकटवर्तीय समजले जातात. त्यामुळे बागुल यांच्या सूचनेनुसार चिरंजीव मनीष यांच्या महापालिका निवडणुकीतील प्रवेशासाठीच भाजपमध्ये प्रवेश करण्याचा बेत आखल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात आहे. तर राजवाडे यांची हकालपट्टी केल्यानंतर ठाकरे गटानं महानगर प्रमुखपदी आता माजी आमदार वसंत गीते यांचे पुत्र माजी उपमहापौर प्रथमेश गीते यांची नियुक्ती केली आहे. तर अवघ्या आठवडाभरातच ठाकरे गटाला 2 वेळेस आपले महानगर प्रमुख नेमावे लागले आहेत. आता डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ठाकरे गटाची पुढची रणनीती काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.